नमस्कार मित्रांनो, माझं नाव सतीश रणेर आणि मी आलो आहे विदर्भ गोट फार्मवरती. या ठिकाणी विदर्भ गोट फार्म आहे आणि ह्या गोट फार्मवरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिटल शेळ्यावरती काम केलं जातं. हा बंदिस्त शेळ्यांचा फार्म आहे. बंदिस्त म्हणल्याच्या नंतर चारा, शेळ्या, हा सगळा कंपाऊंडचा सगळा पसारा, हे सगळं तुमच्यासाठी घेऊन आलोय. बघा, इथं ब्लड लाईनवरती काम केलं जातं. जे टॉप बिटलमधल्या माद्या आणि बिटलमधले जे नर आहेत ते तुम्हाला पाहायला भेटेल. सगळा पसारा दाखवणार आहे. हा व्हिडिओ थोडासा कदाचित 8-10 मिनिटाचा होऊ शकतो, परंतु तुम्हाला सांगतो, हा संपूर्ण शेड पसारा संतोष नांदुरकर म्हणून ह्या फार्मचे ओनर आहेत, कारण विदर्भामध्ये असल्यामुळं विदर्भ गोट फार्मचं नाव त्यांनी दिलेलं आहे. आणि इथं असलेल्या ह्या युनिक पद्धती पद्धती कशा बघा, कंपाऊंडच्या कडेला सुबाबळीचा चारा उभा करून शेळ्यांना टाकला जातो आणि ते सुंदर पद्धतीनं खातात. त्याचबरोबर जे शेळी पालनामध्ये लागणारे चारे आहेत, तर 3 एकरची सुबाबळ, 3 एकर सुबाबळ. हा बघा, सगळे नेपियरचे प्रकार इकडे बाजूला आणि मी कंपाऊंडवरती उभा आहे. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला एक गोष्ट पाहायला भेटेल, ती म्हणजे धुऱ्याच्या कडेला, सगळ्या शेताच्या कडेला हा बाजूला शेवरी आणि सुबाबळीचा कंपाऊंडचा परिसर, म्हणजे सगळ्या धुऱ्याच्या कडेला लागवड करण्यात आलेली शेवरी किंवा सुबाबूळ. मी तुम्हाला ट्रेनिंगमध्ये, माझे जे काही शेळीपालनाचं ट्रेनिंग चालतं, त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला मी कित्येक वेळेस सांगितलं की कंपाऊंडला किंवा धुऱ्याच्या कडेला सुबाबूळ लावायची. तो प्रॅक्टिकल डेमो आहे, सगळे चारे पण दाखवणार आहे. ही मुख्य गव्हाण म्हणजे जो भुसा, कुटार, त्यांचं जे काही खाद्य, भरडा, खुराक तो टाकण्यासाठी. आणि मग आता शेवरी आणि सुबाबूळ जी आहे ती कट करून टाकलेली असती, तर ती शेवरी आणि सुबाबूळ आता इथं आणलेली आहे सुबाबूळ. तर ही सुबाबूळ, हे पिल्लं ह्या शेळ्या किती आवडीने खायल्यात. हा एक कप्पा. आता इकडं मधून शेळ्या सोडल्या तर दुसऱ्या कप्प्यामध्ये, आणि त्या दुसऱ्या कप्प्याच्या आतमध्ये पण तशीच संरचना केलेली आहे. त्यांचे जे दोन मुख्य ब्रीडर आहेत, एक म्हणजे शंभू, ज्याची हाईट 46 आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि बिटलमधल्या प्युअर शेळ्या आता या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. हा त्यांचा एक दोन ब्रीडरपैकी मुख्य ब्रीडर हा वाला. मला वाटतं हा शंभू नाही आहे, शंभूमध्ये आहे. हा बिटलचा ब्रीडर बघा कसा दिसतोय, टॉप मोस्ट लाईन. याची किंमत 2,20,000च्या आसपासची आहे. आणि दुसरा शंभू आणला का इकडे बाहेर? सोडतायत का? दाखवतो. एक मजेशीर बाब सांगू का मित्रांनो? तिला घे बरं थोडंसं पलीकडे. हे उघडेल का? हा, तर हा इकडच्या बाजूला आता तुम्हाला शंभू दाखवतोय. हे लावून घे म्हणून लगेच. आणि हे आहेत संतोष नांदुरकर, यांचा हा पूर्ण फार्म आहे. त्यांचा मोठा मुलगा आयुष आणि दुसरा अन्वेष. आणि ह्या आता चालल्यात बघा शेळ्या. हा आहे शंभू. बघा, हा शंभू जातोय. शंभूला त्याच्या तिथं जाऊन होतो. आणि दादाना, आयुष दादाना तुला पकडलाय. त्याची हाईट बघा मित्रांनो, मी लिटरली दाखवतो. त्याची मान वरती करा आयुष दादा.
हा शंभू आहे. बघा पंच बघा, त्याची कानं बघा आणि तो त्याची हाईट किती आहे? 46 आहे का?
46 प्लस आहे.
46 प्लस आहे ना तो?
हो हो.
एवढा सुंदर बिटलवरती UPSC करणारा मुलगा गोट फार्म मध्ये लक्ष घालतो. विचार करा, म्हणजे आवड आणि ह्या व्यवसायातली डेप्थ की तुम्हाला लक्षात येईल. आणि वेश तिथं बाजूलाच आहे. तिघं बापलेक खूप सुंदर नियोजन करतात. तो आहे शंभू. त्याला थोडंसं जवळून दाखवतो तुम्हाला, थोडासा जवळ घेऊया. बघा, त्याच्या नाकाचा पंच, त्याच्या कानाची लांबी, त्या सगळ्या गोष्टी, त्याचे सगळे दात. याची किंमत किती होती आपण ज्यावेळेस?
2,30,000.
2,30,000 ला घेतला होता त्यावेळेस. हा. आणि आता वजन किती आहे सध्या?
वजन 120 प्लस आहे.
120 प्लस आहे, तरी पण पापुड्या पोटाचा आहे. म्हणजे अंगामध्ये त्याच्या अजिबात तुम्हाला असं म्हणजे भरलेला लदलद किंवा हा दिसणार नाहीये, कारण ब्रीडर आहे. ब्रीडर तसा लदलद नसावा. आपण तिकडे जाऊया, एकदा बघूया. तो मुख्य जो मुलाखतीचा व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण आयुष दादाची, अन्वेष दादाची आणि संतोष भाऊंची आपल्याला मुलाखत घ्यायची, तो स्पेशल व्हिडिओ येतोय. हा तुम्हाला फिरून दाखवतो मी सगळ्या गोष्टी. आता आपण आलेलो आहेत एक मोकळं मुख्य पटांगण आहे. या ठिकाणी सगळ्या शेळ्या निवांत पद्धतशीर असतात. आणि ही ती पद्धत बघा, ही पद्धत तुम्हाला दाखवतो मी. इथं काय केलं जातं, ह्या बाजूला परिसरावरती हे शुभाबळीचे जे फांटे आहेत ते असे टाकले जातात. आणि ह्या टाकलेल्या फांट्यामध्ये काय होतं, त्यांना मस्तपैकी खाता येतं एक उभ्या पद्धतीनुसार. बिटलची प्युअर लाईनमधल्या शेळ्या, त्यांची पिल्लं, त्यांची पाठरं, काही खस्सी केलेले बोकड, काही अंडू बोकड, त्याचबरोबर तुम्हाला जर आणखी काही पाहिजे असेल तर हे सगळं या ठिकाणी भेटेल. संतोष भाऊंनी खूप मेहनत केली मागच्या 3 वर्षापासून सगळ्या गोष्टीवरती. आणि संतोष भाऊची मुलाखत पण घेतली मी, तुम्हाला सांगितलं तो व्हिडिओ मी दुसरा आपल्या चॅनलवर दुसरा व्हिडिओ येणार आहे. या ठिकाणी पण बघा, एक चौरंग टाईपमध्ये सेंटरला मध्यभागी हे सगळं केलेलं आहे. इथं पिल्लं आणि शेळ्या काय करतात, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं खातात. म्हणजे फार हे बारीक फांटे असतात ना, हे तुम्हाला कट करून जर टाकायला गेले कुटी मशीनमधून किंवा कशामधून, तर तुम्हाला असे फार म्हणजे जास्त हे होणार नाहीयेत. ते चुरा चोथा किंवा ते फार हे होतात. त्याच्यापेक्षा जर अशा पद्धतीनं टाकले तर संतोष भाऊचं म्हणणं आहे, फार फार तर काय नाही, एखादी काडी ठेवतात ते फक्त शिल्लक, बाकी सगळं खातात ह्या पद्धतीनं. विदर्भ गोट फार्मवरती चाऱ्याचं नियोजन, जनावरांचं नियोजन आणि प्युअर बिटलवरती काम करण्यात आलेला हा बंदिस्त फार्म आहे.